नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल 2025वर जर तुमच्याकडे ऑर्फन म्हणजेच अनाथ याचे सर्टिफिकेट असेल तर ते कसे अपलोड करायचे ते बघूया. जर तुमच्याकडे ऑर्फन म्हणजेच अनाथाचे सर्टिफिकेट असेल तर येसवर क्लिक करायचे आहे. येसवर क्लिक केल्यानंतर त्याखाली एक नवीन टॅब ओपन होईल, ऑर्फन टाईप. ऑर्फन टाईपमध्ये आपल्याला आपल्याला ऑर्फन टाईप सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन दिलेले आहेत, इन्स्टिट्यूशनल आणि दुसरं एक्स्ट्रा इन्स्टिट्यूशनल. इन्स्टिट्यूशनल म्हणजे जे अनाथ हे एखाद्या अनाथ आश्रमामध्ये त्यांची वाढ झालेली आहे, त्यांच्याकडे त्या अनाथ आश्रमातील सर्टिफिकेट असेल तर त्यांनी इन्स्टिट्यूशनल असं सिलेक्ट करायचं आहे. आणि एक्स्ट्रा इन्स्टिट्यूशनल म्हणजे जे अनाथ आश्रमाच्या बाहेर त्यांची वाढ झालेली आहे आणि तहसीलदाराचं अनाथ असं प्रमाणपत्र त्यांच्याकडे आहे आणि त्यांनी एक्स्ट्रा इन्स्टिट्यूशनल असं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याखाली सर्टिफिकेट नंबर खालील बॉक्समध्ये त्यांनी त्या अनाथ सर्टिफिकेटवरील जो काही नंबर आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. इश्यू डेट खालील बॉक्समध्ये अनाथ सर्टिफिकेटवरील इश्यू डेट टाकायची आहे. त्यानंतर त्यासमोरील अपलोड या ब्लू टॅबवर क्लिक करायचं आहे. अपलोड या ब्लू टॅबवर क्लिक केल्यानंतर अपलोड ऑर्फन सर्टिफिकेट ही नवीन विंडो आपल्यासमोर येईल. आपले जे ऑर्फन सर्टिफिकेट आहे ते JPG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये 500 KB साईजचे सिलेक्ट डॉक्युमेंट टू अपलोड या खालील बॉक्सवर क्लिक करून ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर अपलोड या ब्लू टॅबवर क्लिक करायचे आहे. आपले सर्टिफिकेट अपलोड होऊन जाईल. त्यानंतर व्ह्यू सर्टिफिकेटवर क्लिक करून आपले सर्टिफिकेट व्यवस्थितरित्या अपलोड झाले आहे की नाही ते चेक करून घ्यायचे आहे.